पेण तालुक्यातील हेटवणे गावात आषाढी वारीनिमित्त विठुरायाच्या नामाचा गजर करीत मोठ्या भक्तिमय वातावरणात पालखी सोहळा संपन्न झाला हरिभक्त पारायण गणेश लक्ष्मण ढेणे यांच्या संकल्पनेतून कृष्णाई हरिपाठ महिला मंडळ हेटवणे यांच्या सहकार्याने हेटवणे हेटवणे आदिवासी वाडी गावातून जय हरि विठ्ठल जय हरि विठ्ठल असा विठुनामाचा जयघोष करीत टाळमृदंगाच्या गजरात ग्रामस्थ महिला लहानतोर पालखीत सहभागी झाले होते तसेच या पालखी सोहळ्याला जगन्नाथ ठेणे जयराम पाटील मधुकर पाटील संजय खंडागळे यांचे देखील मोलाचे सहकार्य लाभले द युनायटेड ग्रुप बिल्डर अँड सुंदर आणि अखिल गणेश मूर्तीमुळे जगप्रसिद्ध असलेल्या पेन शहरात पेण मधील पाच सुशिक्षित मराठी उद्योजकांनी द युनायटेड ग्रुपची स्थापना मार्च दोन हजार अकरा मध्ये केली आपल्या जवळजवळ तीस वर्षाच्या बांधकाम क्षेत्राच्या अनुभवावर युनायटेड ग्रुपने युनायटेड गॅलेक्सी मृदगंधार अमोहो इस्टेट सारखे मोठे प्रकल्प सुरू केले आणि त्या प्रकल्पातील बऱ्याचशा इमारती बांधून त्यामधील फ्लॅट लोकांना राहण्यासाठी दिलेल्या वेळेत ताब्यात दिले आहे आहे त्यामुळे युनायटेड ग्रुपचे बांधकाम क्षेत्रात एक विशेष स्थान निर्माण झालेले त्यांचा अमोहो इस्टेट हा मोठा प्रकल्प सुरू आहे त्यातील अरुण ए आणि अरुण बी या इमारतीचे काम पूर्ण होऊन बरेचसे रहिवासी देखील राहायला आले आहे रामोडीमधील हा भाग म्हणजेच नव्याने नियोजितरित्या विकसित होणारा नवीन पेण म्हणजेच पेण बेस्ट हा संपूर्ण भाग साठ फुटी रिंग रोडने जोडला गेलेला आहे तसेच पंचायत समितीच्या ऑफिस पीडब्ल्यूडी ऑफिस गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेज सुरू झालेले आहेत भविष्यात ऑफिस फूड अँड ड्रग्ज अशी अनेक ऑफिसेस येथे येणार आहेत या रिंग रोड पैकी रेल्वे स्टेशन परतचा रोड पूर्ण करून त्यावर स्ट्रीट लाईट देखील लावलेला आहे आणि लवकरच नगर परिषदेमार्फत पर दोन ते तीन एकरात गार्डन दवाखाना व गृह तसेच मार्केटचे काम लवकरच सुरू करत आहेत त्यामुळे दुकानांमध्ये जागांमध्ये आर्थिक गुंतवणूक करण्यासाठी ही सुवर्ण संधी आहे तसेच रेल्वे प्लॅटफॉर्मला लागून असल्यामुळे पनवेल नवी मुंबई येथील नोकरी करणाऱ्या नोकरदारांना तसेच उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना राहण्यासाठी उत्तम पर्याय आहे लवकरच नवीन पनवेल येथे सुरू होत असलेल्या विमानतळामुळे पेण सारख्या शहरांना भविष्यात खूप महत्व येणार आहे त्यामुळे या नवीन पेड म्हणजे अमोह इस्टेट या प्रकल्पातील अरुण ए आणि अरुण बी पैकी फक्त अरुण बी मध्ये काही फ्लॅट विक्रीसाठी उपलब्ध आहे या प्रकल्पातील ओपन स्पेस मधील अमोह गार्डन ही मिनी स्विमिंग पूल सहित तयार आहे इमारतीसाठी सुंदर गेट सिक्युरिटी केबिन आकर्षक लॉबी या सर्व गोष्टी देखील येथे तयार आहेत तसेच या इमारती संदर्भात वापर परवाना आल्या असल्याने फ्लॅट खरेदी करणाऱ्यांना जीएसटी देखील लागणार नाही उत्तम बांधकाम फ्लॅटचा वेळ ताबा आणि पारदर्शक व्यवहार या गोष्टीसाठी अग्रेसर असलेल्या युनायटेड ग्रुपकडे अरुण बी मधील शिल्लक असलेल्या फ्लॅटसाठी आत्ताच संपर्क करा अधिक माहितीसाठी आपण युनायटेड ग्रुपचे भागीदार सचिन शृंगारपुरे महेश आठवले धर्मेश पोटे उदय साठे आणि जयंत म्हात्रे यांच्याकडे संपर्क साधू शकता आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे नाईन फोर टू डबल झिरो फाय सिक्स थ्री फोर फाईव्ह किंवा नाईन टू झिरो नाईन थ्री डबल सिक्स थ्री सिक्स टू धन्यवाद